नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचं. मित्रांनो, ब्रिटनमध्ये 2 दिवसापूर्वी राष्ट्रपती पदासाठी किंवा जनरल इलेक्शन ब्रिटनमध्ये झालेत. ह्या इलेक्शनमध्ये Rishi sunak यांच्या नेतृत्वाखाली जी कन्झर्वेटिव्ह पार्टी आहे सत्ताधारी, या कन्झर्वेटिव्ह पार्टीचा दारुण पराभव झाला आणि ब्रिटनमध्ये तब्बल 14 वर्षानंतर, म्हणजे एका डेकेटनंतर lebar party ब्रिटनमध्ये पुन्हा एकदा सत्तेवरती आली. ह्या निवडणुकीमध्ये मित्रांनो, 650पैकी सत्ताधारी कन्झर्वेटिव्ह पार्टीला 120 जागा भेटल्या. गेल्या वेळेसपेक्षा त्यांच्या जवळपास 250 जागा या निवडणुकीमध्ये कमी झाल्या. दुसरीकडे लेबर पार्टीला ह्या निवडणुकीमध्ये लँडस्लाईड विक्टरी भेटली. लेबर पार्टीला जवळपास 650पैकी 412 जागा ह्या लेबर पार्टीच्या निवडून आल्या आणि लेबर पार्टीचे नेते स्टार्मर हे आता ब्रिटनचे पुढचे प्रधानमंत्री राहतील. आपल्यासाठी महत्त्वाचा विषय असा की कन्झर्वेटिव्ह पार्टी सत्तेत असताना किंवा कन्झर्वेटिव्ह पार्टी, खास करून Rishi sunak सत्तेमध्ये ज्यावेळेस प्रधानमंत्री झाल्याच्या नंतर जसे भारत आणि ब्रिटनचे संबंध सुमधुर संबंध होते, जसे भारत आणि ब्रिटनचे जिव्हाळ्याचे संबंध होते, तसेच संबंध lebar party किंवा स्टर्मर प्रधानमंत्री झाल्याच्या नंतर भारत आणि ब्रिटनचे तेवढे सुमधुर संबंध राहतील का, याच्याबद्दल आपण आज जाणून घेऊया. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला ह्या आधी सर्व गणित समजून घेण्याच्या आधी आपल्याला लेबर पार्टीचा इतिहास समजून घ्यावा लागेल. मित्रांनो, लेबर पार्टीचा इतिहास राहिला आहे की ज्या ज्या वेळेस lebar party ब्रिटनमध्ये सत्तेवरती येते, त्या त्यावेळेस lebar party जागतिक फोरमवरती भारताविरोधामध्ये भूमिका घेण्याचं काम करते. अरे, लेबर पार्टीची जर तुम्ही विचारधारा बघितली तर यांची विचारधारा म्हणजे अल्ट्रा लेफ्ट विंगची आयडिओलॉजी ठेवणारी ही lebar party आहे आणि ह्या लेबर पार्टीने वेळोवेळी वेळोवेळी भारताविरोधामध्ये भूमिका जागतिक पटलावरती घेतला आहे आणि भारताविरोधामध्ये थॉट ठेवणारे हे लेबर पार्टीचे लोक आहेत. यामध्ये तुम्हाला जर उदाहरणच द्यायचं झालं तर 2019मध्ये लेबर पार्टीचं पक्षांतर्गत एक अधिवेशन होतं. या अधिवेशनामध्ये लेबर पार्टीचं असं म्हणणं होतं की काश्मीरमध्ये भारत सरकारकडून मानव अधिकाराचं उल्लंघन होतं आहे आणि त्याबद्दलचा प्रस्ताव या लोकांनी त्यांच्या अधिवेशनामध्ये पास केला होता. आता ते किती प्रस्ताव पास केले त्याचा काय फरक पडत नाही म्हणा, पण असा थॉट ही लेबर पार्टीचे लोक ठेवतात. आणि दुसरं एक अजून एक उदाहरण असं की ज्यावेळेस काश्मीरमधून 370 हटवलं होतं, या 370 हटवल्यानंतर सुद्धा लेबर पार्टीने जे आहे ना मित्रांनो, की या 370 याचा विरोध केला होता. भारत सरकारच्या या भूमिकेचा लेबर पार्टीने विरोध केला होता. त्यानंतर अजून एक विषय की खालिस्तानी जी चळवळ आहे, जी खालिस्तानी मुवमेंट आहे, या खालिस्तानी मुवमेंटला सुद्धा लेबर पार्टीचे काही लोक सपोर्ट करत असतात. जर तुम्हाला उदाहरण द्यायचं झालं तर बर्मिंगम म्हणून ब्रिटनमध्ये एक जागा आहे, तिथल्या खासदार आहेत प्रीती कौर गिल. ह्या प्रीती कौर गिल ज्या आहेत यांच्यावरती खालिस्तानी आंदोलनाला समर्थन करण्याचा आरोप त्यांच्यावरती होतो. सोशल मीडियावरती प्रो खालिस्तान भूमिका मांडण्याचा आरोप ह्या प्रीती कौर गिल आणि त्याचबरोबर ज्या परविंदर कौर आहेत, यासुद्धा लेबर पार्टीच्याच एक नेत्या आहेत, यांच्यावरती हा वेळोवेळी आरोप होतो.
2019ला ज्यावेळेस 5 ऑगस्ट 2019ला काश्मीरमधून 370 भारत सरकारने हटवलं होतं, त्यावेळेस जगभरामध्ये भारतातल्या दूतावासासमोर आंदोलनं झाली. त्याचबरोबर ब्रिटनमध्ये जे इंडियाचं हाय कमिशन आहे लंडनमध्ये, या इंडियन हाय कमिशनच्या बाहेरसुद्धा काही लोकांनी आंदोलनं केली होती आणि ह्या आंदोलनामध्ये सुद्धा या लेबर पार्टीतल्या काही लोकांचा सहभाग होता. म्हणजे तात्पर्य असंच आहे की ज्या ज्या वेळेस लेबर पार्टीचे लोक सत्तेवरती येतात त्या त्यावेळेस भारत आणि ब्रिटनचे संबंध मधुर राहत नाही. तर स्टर्मर यांना प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी फोन केला. एक तो कर्टसी कॉल असतो, त्यांना त्यांनी अभिनंदन केलं सत्तेवरती आल्याबद्दल आणि त्यानंतर प्रधानमंत्र्यांनी त्यांना आमंत्रण पण दिलं भारतात येण्याचं. पण जर लेबर पार्टीचा जर तुम्ही सगळा इतिहास बघितला आणि इथून मागच्या लेबर पार्टीची जी भूमिका बघितली भारताविरोधामध्ये, तर जे Rishi sunak यांच्या काळामध्ये जे आपले सुमधुर संबंध होते तितके सुमधुर संबंध राहतील का हे आता सांगता येत नाही आहे. आपल्यासाठी महत्त्वाचा विषय एवढाच आहे की जे भारत आणि ब्रिटन यांच्याबद्दल जो free trade agreement Rishi Sunak यांच्या काळामध्ये जे शेवटच्या टप्प्यात होतं, त्या फ्री ट्रेड ॲग्रीमेंटवरती काय परिणाम होतो हे सुद्धा आपल्याला बघावं लागणार आहे. त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी की हे लेबर पार्टीची सत्ता सरकार आल्याच्या नंतर हे लोक जागतिक फोरमवरती म्हणजे युनायटेड नेशन असेल किंवा IMF असेल, वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन असेल, अशा प्रकारच्या आफ्रिकन युनियन असेल किंवा युरोपियन युनियन, या सर्व जागतिक फोरमवरती भारताबद्दल काय भूमिका मांडतात हे सुद्धा महत्त्वाचं असणार आहे. कारण हा जो ब्रिटन नावाचा देश आहे, हा ब्रिटन देश जो आहे ना, हा विटो पॉवर आहे. त्याच्यामुळं ब्रिटन UNमध्ये आपल्याबरोबर राहणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे.